मन्सरगावचे माजी उपसरपंच सुनील भाऊ दामोदर बानखिले यांच्या वाढदिवसानिमित्ताने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे सदर शिबिर शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट व सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी संपन्न झाले आहे शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी मोर्डेवाडी मन्सर येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शिबिराचे उद्घाटन झाले या शिबिरात पहिल्या दिवशी बुद्राणी हॉस्पिटल पुणे यांच्या माध्यमातून मोफत डोळे तपासणी मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व मोफत चष्मावाटप कार्यक्रम संपन्न झाला आहे तसेच मेडिकल हॉस्पिटल संगमनेर यांच्या माध्यमातून मोफत सर्व रोगनिदान तपासणी शिबिर झाले असून यामध्ये ब्लड शुगर ब्लड प्रेशर ई सी जी प्लस रेट या तपासण्या झाल्या असून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत एन्जोप्लास्टी हृदयातील छिद्र मुतखडा प्रोस्टेट ग्रंथी शस्त्रक्रिया ओपन हार्ट सर्जरी हाडांचे फ्रॅक्चर आदी उपचार करण्यात येणार आहे सदर आरोग्य तपासणी शिबीर मैत्री हेल्थकेअर सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून राबविण्यात आले असून तीनही दिवस मोफत डोळे तपासणी मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत चष्मा वाटप मोफत आरोग्य हेल्थ कार्ड वाटप महिला व पुरुषांच्या विविध आरोग्य तपासणी होणार असून

आम्ही दहा ऑफिसला बसलो होतो दिलं आणि कार्यक्रम काय घ्यायचे हे ठरले काही जण म्हटले आपण महिलांचा पैठणीचा कार्यक्रम घेऊ त्याचप्रमाणे काही जण म्हटले आपण ट्रिप काढू परंतु आम्ही सगळेजण भावना विनंती करत होतो आणि भावनी सांगितलं आपण हे बाकीचे कार्यक्रम घेण्यापेक्षा लोकांच्या समजदुखी लोकांच्या आरोग्याला चांगलं होईल असा आरोग्य शेवट की तिथे चांगलं राहील तर भाऊनी सांगितलं आपण मोडवाडीला इथं डोंबी मळ्यामध्ये त्याचप्रमाणे लोंढे मळ्यामध्ये भररोनाथ गली आणि दादांच्या ऑफिसला मुळीवळीत अशा सहा ठिकाणी आरोग्य शिबिर लाभू त्याच्यातून महिलांना पुरुषांना काहींना ज्यांना चष्मे लागतील त्यांना चष्मे मोकळतो काहींना महिलांना जे आजार असतात आणि ते महिला लपवतात किंवा शांती नाही आणि ते आजार टाळले की नंतर ना कॅन्सर वनची टेस्ट चालू होती टूची टेस्ट चालवली आणि थर्ड स्टेजला कॅन्सर केल्यानंतर ना ते कवर मग भाऊने सांगितलं आपण समाजाच्या उपयोगाला येईल अशी कार्यक्रम करू जेणेकरून आपल्या वाढदिवसाचा साधून हा एक सामाजिक उपक्रम आपण शहरामध्ये राबू मग त्यानंतर दिवस तीस तारखेला आमच्या मोठवाडीमध्ये कार्यक्रम केला जवळजवळ साडेतीनशे पावणे चारशे महिला त्या ठिकाणी आल्या होत्या एकशे बासष्ट महिला नाम यशस्वी वाढवले आणि त्या ठिकाणी आरोग्यमध्ये डोळे चपासणी करत असतात जवळजवळ तीस जणांना मोतूबिंदू सापडले त्यांचे देखील भाऊ या गणपतीनंतर ना बसमध्ये आता कालला म्हणजेच करोनाला काही सापडले काही आपल्या बहिणाला गेली सापडले असे जवळजवळ तीस पस्तीस जण आहेत त्यांना भाऊ आपल्या स्वखर्चाने पुणे या ठिकाणी घेऊन येऊन त्यांचं ऑपरेशन डोळ्यांचं मोफत करून आणणार आहे या ठिकाणी मी एवढंच सांगेल एक मन आणि हुरहुरीचा सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा आणि मंच शहरामध्ये अनेक ठिकाणी दादा दादांच्या माध्यमातून सुनील बा असतील ट्रेनिजच्या असतील पाणी पुरवठ्याचे असतील अनेक प्रश्न तर अनेक कार्यकर्ते दादांच्या सोबत आले गेले परंतु एक सच्चा एक नेष्ठ कार्यकर्ता दादांचा आज या ठिकाणी मंच शहरामध्ये त्यांच्या वाढदिवसाचा आवतुज एक चांगल्या प्रकारचा उपक्रम मंच शहरामध्ये सुनील आणि राबवला आज या ठिकाणी गोकर्णेश्वर मित्रमंडळ असेल त्याचप्रमाणे सुनील मित्रपरिवार असेल सर्वांच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे तरी या परिसरातील सर्व महिलांनी पुरुषांनी आपल्या डोळ्यांची तपासणी करा या ठिकाणी मनक्याचे ज्यांना आजार आहेत या ठिकाणी गाद्या तीन या ठिकाणी मशणी आहेत त्या मशणीवर झुकून तुम्ही त्याचा उपभोग घ्या अतिशय चांगल्या प्रकारच्या मशनी या ठिकाणी आहेत ज्यांना मनक्याला पेन होते मान का माने बसी पेन होते त्यांनी देखील त्याचा उप चांगल्या प्रकारचे यंत्रण या ठिकाणी राबवलेले आहे आणि निश्चित प्रकारे त्याच्यातून अनेक महिलांना काही ना ज्यांना चष्मे लागतील त्यांनी चष्मे घ्या आणि हे सर्व खर्च मोफत आहे कुणालाही या ठिकाणी एक रुपये द्यायचा नाही हा उपक्रम भाऊनी राबवल्याबद्दल भाऊंना पण

जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न